बेंबळीतील सत्तांतराचा ठोसा, भाजपचे उपसरपंच नितीन शिवाजीराव इंगळे अपात्र, काँग्रेस युवा नेते सलमान शेख यांची तक्रार ठरली निर्णायक. स्थानिक राजकारणाला हादरवणाऱ्या घडामोडीत भाजपचे बेंबळी येथील उपसरपंच नितीन शिवाजीराव इंगळे यांना जिल्हाधिकाऱ्यांनी ग्रामपंचायत सदस्य पदासाठी अपात्र ठरवले आहे. तीन अपत्य असल्यामुळे ही कारवाई करण्यात आली असून यामागे काँग्रेस पक्षाचे युवा नेते आणि विद्यमान सरपंच शेख यांचे पुत्र सलमान शेख यांची निर्णायक तक्रार कारणीभूत ठरली आहे. सलमान शेख यांनी जिल्हाधिकारी कार्यालयात इंगळे यांच्या विरोधात तक्रार दाखल करताना दावा केला होता की इंगळे यांना तीन अपत्य असून त्यांनी पंचायत राज अधिनियमाच्या नियमांचे उल्लंघन केले आहे. यावर सुनावणी घेत जिल्हाधिकाऱ्यांनी इंगळे यांना अपात्र ठरवण्याचा निर्णय दिला. यावर इंगळे यांनी विभागीय आयुक्त कार्यालयात अपील दाखल केले आणि तिथे त्यांना दिलासा मिळाला. मात्र प्रकरण उच्च न्यायालयाच्या छत्रपती संभाजीनगर खंडपीठात गेले. खंडपीठाच्या आदेशानुसार जिल्हाधिकाऱ्यांनी अंतिमतः इंगळे यांना अपात्र जाहीर केले. ही कारवाई म्हणजे बेंबळीतील राजकीय समीकरणात मोठा उलथापालथ मानली जात आहे. सलमान शेख यांच्या तक्रारीमुळे स्थानिक काँग्रेस कार्यकर्त्यांमध्ये उत्साहाचे वातावरण असून भाजपमधील गटात खळबळ उडाली आहे. दरम्यान नितीन इंगळे यांनी आमच्याशी बोलताना सांगितले की ते आता सर्वोच्च न्यायालयात धाव घेणार आहेत. त्यामुळे येत्या काळात बेंबळीतील राजकीय रणधुमाळी आणखी चुरशीची होण्याची शक्यता आहे.